श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचे Shree Sakhi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस पासून चातुर्मासास प्रारंभ झालेला आहे. चातुर्मासाच्या चार महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा म्हणजेच आषाढातील व्यासपौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा, श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा, अश्विन पौर्णिमा दुर्गा मातेच्या आराधनेकरिता आणि चौथी कार्तिक पौर्णिमा म्हणजेच देवदिवाळी. या चारही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाच्या आहेत आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी. या पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करावे, कोणता पाठ किंवा मंत्र म्हणावा याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. चातुर्मासातील या चार पौर्णिमेच्या दिवशी आपण अत्यंत साधे, सोपे आणि अधिक फळ देणारे व्रत करावे आणि हे व्रत आहे सत्यनारायण व्रत. हे व्रत पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करावं. सत्यनारायण व्रतकथेच्या पोथीतच तसा उल्लेख आलेला आहे. या दिवशी पूजा होईपर्यंत फक्त फलाहार करून उपवास करावा आणि सायंकाळी पूजेनंतर आरती करून नैवेद्य दाखवून जेवण करावे. हे व्रत करताना भगवान विष्णूंची षोडशोपचारे पूजा करावी, त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि कलशाची पूजा करावी. स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये सत्यनारायण व्रतकथेचे पुस्तक मिळते. त्याप्रमाणे पूजेची मांडणी करून भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णांना अभिषेक करून त्यांची षोडशोपचारे पूजा करून सत्यनारायण कथेचे पाच अध्याय वाचावे. त्यानंतर आरती करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. चारही पौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्याअगोदर संकल्प करावा आणि ज्या कारणासाठी आपण सत्यनारायण व्रत करणार आहोत ती इच्छाही देवांना सांगावी. या चारही पौर्णिमेस आपण स्वतःही पूजा वर सांगितल्याप्रमाणे करू शकतो. मात्र शक्य असल्यास किमान एका पौर्णिमेच्या सत्यनारायण पूजा ब्राह्मणाकडून करून घ्यावी. पौर्णिमेस केलेल्या सत्यनारायण पूजेचे फळ अधिक असते आणि त्याहीपेक्षा जास्त फळ चातुर्मासातील पौर्णिमेच्या दिवशी केल्या जाणाऱ्या सत्यनारायण पूजेचे असते. जर काही कारणामुळे आपण या चारही पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजन करू शकत नसाल तर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करावा. तेही शक्य नसल्यास भगवान विष्णूंच्या हजार नावाने अर्चन करावे. भगवान विष्णूंची एक हजार नावे बोलून आपण सफेद तिळाचे अर्चन करू शकतो किंवा फुलाच्या पाकळ्यांचे अर्चन करू शकतो किंवा आणखी कोणत्या द्रव्याचे अर्चन करू शकतो.
चातुर्मासातील या चार पौर्णिमेच्या दिवशी हे सर्वश्रेष्ठ व्रत केल्यास लक्ष्मीनारायणांची आपल्यावर कृपा होते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.